दर्शनासाठी आलो होतो, पण मला बाराजेंचा स्वप्नीलचा फोन आला की तुम्ही उपोषणाला भेट द्या. पण स्वप्नील दरवेळेस मला भेटला की ते सारखे असते की दादा माझ्या गावचा प्रश्न पाण्याचा आहे. पंचवीस वर्षापासून आता सर हे दादा बोलत होते, पंचवीस वर्ष झालं आमचा हा लढा सुरू आहे की आमच्या गावात तलाव व्हावा म्हणून. आता या गावात जर सांगायचं झालं तर मी लहानपणीपासून इथं येतोय. माझ्या गावातल्या बऱ्याच मुली तुमच्या इथं आहेत, तुमच्यातल्या मुली माझ्या गावामध्ये आहेत. मी दोन हजारला पाचवीला असताना तुमच्या इथं लग्नाला आलतो. मग आमची इथं ज्ञानराव सोळंके म्हणून आहेत, त्यांची बायको इथलीच आहे, त्यांचा मुलगा पण माझ्याकडेच असतो आता. तर म्हणजे हे आता जे तुमचं जी मागणी आहे, आता ह्यांचा नववा दिवस आहे, हे जर पण बिचारी राजश्री ताईचं तुम्ही पण कौतुक केलं पाहिजे. तिचं गाव नांदेडमध्ये तुमच्यासाठी आज इथं येऊन लढते. अशा मुलीच्या पाठीमागं तुम्ही जे ठामपणे उभा राहिला त्याचं तुम्हाला शंभर टक्के यश भेटणार. आणि ही मी आता मी मंगळवारी का बुधवारी साहेबाशी डायरेक्टली मुख्यमंत्री महोदयाची ह्या तुमच्या गावच्या संदर्भात चर्चा करतो आणि शंभर टक्के तुम्हाला यश येईल अशी मी साहेबांची मागणी नक्की करतो. आणि मी असं काय मी बोलत नाही, सगळ्यांना माहिती मी करून दाखवतो. कारण नक्की तुमचा जो लढा जो आहे हा स्वतःच्या स्वार्थासाठी नाही आहे. आज एवढे जण पंचवीस वर्ष झालं, आता पंचवीस वर्षाचे पहिले मुलं बघा, ते बिचाऱ्यांचे वय पन्नास वर्ष झाले असतील, त्यांचं आयुष्य गेलं, तुमचं बी आयुष्य चाललं, तुमच्या मुलांचं पण आयुष्य पाण्यामुळे जाणार आहे. आणि जे बाबा म्हणले आज दोनशे मुलं आहेत की पाणी नसल्यामुळे आमच्या गावात मुली देत नाही, जर तुमच्या गावात तलाव जर नाही झाला, येणाऱ्या पिढीला मुली नाही भेटणार, हे मला पण वाईट वाटतंय. त्याच्यासाठी मी नक्की शंभर टक्के सीएम साहेबाची, महाराष्ट्र राज्याचे खूप संवेदनशील मुख्यमंत्री, ते पण आपल्यासारख्या साहेबाचं गाव पण जसं आपलं गाव डोंगरामध्ये त्याच्यापेक्षा जास्त डोंगर आहे सीएम साहेबाच्या गावाला, तर साहेबाला ह्या गावची हकीकत मानल्यानंतर साहेब सुद्धा तुम्हाला कुठल्याही क्षणाचा विलंब न करता तुमची जी मागणी जी आहे ती पूर्ण करतील हे मला विश्वास आहे. आणि दुसरं तुमचं कौतुक असं करावं वाटतंय की तुम्ही ह्या मुलीच्या पाठीमागे राहिलाय आणि मुलगी तुमच्यासाठी झगडते, तिच्यासाठी तुम्ही पण शेवटच्या श्वासापर्यंत हिच्यासाठी तुम्ही लढलं पाहिजे आणि ही सुद्धा मुलगी तुमच्यासाठी लढणार आहे आणि मी मी सुद्धा तुमच्यासोबत असणार आहे. कारण का का माझं गाव तुमचं गाव पहिलं नातेवाईकच आहे, आमची आमचे कुलदैवत पण आहे, आम्ही त्या कंदुरीला वगैरे येत असतो सातवायच्या आईला, मी स्वतः तीन वेळेस आलोय. त्याच्यामुळं या आईच्यासाठी तरी मला करणंच आहे आणि मी शंभर टक्के तिथं हेच करणार आहे. हा, आणि महत्वाचं काय ना, आज हे पाणी सगळं येत आहे, पाणी तुमच्या गावात पडतंय, फायदा कुणाला आहे? दुसऱ्याला, म्हणजे आपल्या नाही, बाहेर लोकाला, इथून पन्नास किलोमीटरच्या लोकाला. तसंच माझ्या गावची पण परिस्थितीच आहे काय, तर माझ्या गावच्या सोबतच तुमचा मार्गी शंभर टक्के प्रश्न लावेल आणि तुम्ही असेच एकजूट राहा. तुम्ही कुठल्याही राजकीय लोकांच्या आमिषाला बळी पडू नका. मी काय राजकीय माणूस नाही, फक्त तुमचा प्रश्न महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबच सोडू शकतात हे मी तुम्हाला शब्द देतोय का.
आणि मी आता गेल्यानंतर दोन दिवसामध्ये तुमची जी काय मागणी असेल ती मागणी करायची, तुमचं शिष्टमंडळ असेल तर शिष्टमंडळ तुम्ही आता मुंबईला या, मी साहेबाची तुमची वगैरे भेट घालून देतो. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.